नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. मच्छिंद्रनाथ म्हणत असतात, सर्वांना असे वाटत असेल की श्री गुरुदेव दत्त दुष्टांना का संपवत नाहीत, का त्यासनी शिक्षा करत नाहीत? पण तसे ते करत नाहीत, कारण ते त्यांना एकदा संधी देऊन पाहतात. त्यामध्ये ते सुधारले तर ठीक, नाही तर मग त्यांना शिक्षा मिळणे हे नक्कीच आहे. पुढे आपण पाहतो, जालिंदरनाथ व कानिफनाथ हे दोघेही श्री गुरुदेव दत्त यांच्याकडे आलेले असतात व ते सांगत असतात, आम्ही इथे नागनाथाला सुद्धा घेऊन आलेलो आहोत. श्री गुरुदेव दत्त सांगू लागतात, तुम्ही त्याला कशासाठी आणलं हे मलाही समजलेलं नाही. जालिंदरनाथ व कानिफनाथ सांगू लागतात. जालिंदरनाथ व कानिफनाथ सांगत असतात, गुरुदेव, या जगामध्ये सर्व काही जे काही चालत आहे ते तुम्हासनी माहीत असतं आणि असे होणार नाही की तुम्हाला काहीही माहीत नाही. पुढे जालिंदरनाथ सांगू लागतात, नागनाथाला तुमचा थोडा तरी अंश समजला तर त्याच्यासाठी पूर्ण आहे व चांगला आहे आणि संपूर्ण तर काय मिळू शकत नाही, कारण आम्हीसुद्धा इतके तप केलं, साधना केली, पण आम्हालासुद्धा पूर्ण अंश समजता आलेलं नाही, तर नागनाथाला काय समजणार आहे? म्हणून आम्ही हे म्हणत आहे की तुमचा थोडा तरी अंश त्याला समजला तर पुरेसा आहे. असे जालिंदरनाथ व कानिफनाथ हे गुरुदेव दत्त यांना सांगत असतात. पुढे आपण पाहतो, इकडे पाटील त्याच्या मुलाला विचारत असतो, अरे तुझी मम्मी कुठे गेले आहे आणि अजून घरामध्ये दिसत नाही? तेवढ्यात तिथे पाटलीण येते व सांगू लागते, मी तुमच्याच कामासाठी गेले होते आणि चौकशी करत होते की नागनाथच्या घरी काय चालू आहे आणि काय नाही ते. आता नागनाथनी परत अन्नदान चालू केलेलं आहे आणि आता असं समजलं आहे की त्यांच्या घरामध्ये नागनाथची आत्या येणार आहे, म्हणजेच कौशधर्म यांची मोठी बहीण येणार आहे. आता ते कशासाठी येत आहेत, काय येत आहेत, आपल्याला माहीत करून घेतलं पाहिजे. पाटीलसुद्धा म्हणतो, हो हो, आता ते अचानक का बरं येत आहे तिकडे? आता काय सण नाही काय नाही, मग कसे काय येत आहेत? पाटील म्हणते, हो तेच तरी आपल्याला पाहायला पाहिजे ते कशासाठी इकडे येत आहेत. पुढे पाटील म्हणतो, ते काहीतरी अंगारा वगैरे नाही ना आणत कुठून? काय चालू आहे त्यांच्या डोक्यामध्ये आता त्यांनाच ठाऊक, आणि काय करणार आहेत आता हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे आणि लवकरात लवकर आता गुरुआईला जाऊन सांगितलं पाहिजे. तसं म्हणून पाटील गुरुआईकडे निघू लागतो. इकडे आपण पाहतो गुरुआई शांत बसलेले असते.
तेवढ्यात तिथे पाटील येतो व सांगू लागतो, गुरु आई तुम्हाला काय समजलं का गावामध्ये काय चाललंय ते? आता नागनाथची आत्या घरी येणार आहे त्यांच्या असं समजलं आहे आणि आता ते गावामध्ये आले म्हणजे काय करतील काय नाही आता ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. आता तुम्हीच पहा काय करायचं ते. गुरुआई सांगू लागते, पाटील तुला काय म्हणायचं आहे ते मला समजलं आहे, मी पाहतो काय करायचं ते. इकडे आपण पाहतो मच्छिंद्रनाथ म्हणत असतात, नागनाथ तुला सावध व्हायला पाहिजे, दुष्ट लोकांपासून सावध राहायला पाहिजे, त्यांना कमी लेखू नये, ते काय करतील काय नाही ते आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, त्यांची शक्ती कितपर आहे आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यावर आपल्याला तोडगा काढता आलं पाहिजे, असे ते म्हणत असतात. इकडे आपण पाहतो राजा महेंद्र वर्मा यांची पत्नी म्हणत असते, त्या दोन साधूंबद्दल काय झालं आणि त्यांचं काय करायचं आहे असे ते विचारत असते. राजा सांगत असतो, त्यांची शक्ती कुठंपर्यंत आहे, त्यांनी काय काय साध्य केलं आहे हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. इकडे महाराणी म्हणत असते, आपले सैन्य पाठवू आणि त्यांना बंदी करू ना. राजा सांगू लागतात, तसे करता येणार नाही, आपण मागच्या वेळेस पाहिलो होतो काय झालं होतं. महाराणी म्हणते, मग आपण त्यांना शरण जायचं का असे म्हणता का तुम्ही? राजा म्हणतो, शरण जायचं नाही, पण आपल्याला काय तोडगा निघेल ते पाहायला पाहिजे, त्यांची शक्ती कुठंपर्यंत आहे ते पाहायला पाहिजे, त्याच्यावर आपल्याला मग काय निर्णय घ्यायचा आहे ते घेऊ. तेवढ्यात तिथे प्रधानजी येतो व सो सांगू लागतो. तेवढ्यात तिथे प्रधानजी येतो व तो सांगू लागतो, महाराज गोरक्षनाथ हे आपल्या गावातील काही लोकांना घेऊन भ्रमंतीला निघालेले आहेत आणि आता त्यांच्या डोक्यामध्ये काय चालू आहे आणि काय नाही हे आपल्याला देखील आता माहीत नाही आणि ते पुढे काय करणार आहेत हे सुद्धा माहीत नाही. राजा म्हणू लागतो, मग जाणून घ्या आणि ते कुठे जात आहेत काय करत आहेत यावर तुम्ही आधी लक्ष द्या आणि तुमचा फेरा त्यांच्याकडेच असू द्या. प्रधानजी राजाला समजावत असतो, त्या दोघांकडे म्हणजेच मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांच्याकडे खूप शक्ती आहे, आपण त्यांना शरण जावं असंच त्यांना वाटत असतं, पण राजा काही ऐकत नाही, शरण जायला तयार नसतो. आता पुढे आपण पाहतो गोरक्षनाथ हे एका नदीच्या तीरी आलेले असतात व ते म्हणू लागतात, हे भोगवती, आता मी ह्या तीरावर आसन टाकणार आहे आणि जोपर्यंत राजा महेंद्र वर्मा इथे स्वतः येऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, असे बोलून ते तिथेच बसतात व ते म्हणू लागतात.
गुरुदेव, मी तुमची आज्ञा घेतली नाही. हे मी काम करायच्या आधी तुम्हासनी काहीही सांगितलेलं नाही. पण मला भ्रमंती करताना असं समजलं, राजा महेंद्रवर्मा गावातल्या लोकांवर खूप अन्याय करतो आणि ते मला अन्याय सहन झालेला नाही, त्याच्यामुळे मी हा मार्ग निवडला. इकडे आपण पाहतो महाराणी म्हणत असते, अहो तुम्ही आता काय विचार करत आहात आणि काय करायचं ठरवलं आहात? राजा सांगू लागतो, आता प्रधानजी तर गेलेले आहेत, आता ते आल्यावरच आपल्याला समजेल की काय चालू आहे तिकडे. त्या दोन साधूंबद्दल आपल्याला माहीत आहे, आणखीन थोडी माहिती त्यांच्याबद्दल काढावी लागेल आणि त्यांच्याकडे कितपत शक्ती आहे हे पाहायला पाहिजे, असे राजा महाराणीला सांगत असतो. पुढे आपण पाहतो गोरक्षनाथ तिथे बसलेले असतात. त्या नदीतील पाणी जोराने उसळू लागते व त्याचा प्रवाह वाढतो. आभाळामध्ये वीज कडकू लागते, पूर्ण ब्रह्मांड हलू लागतं. ते पाहून इकडे बडेबाबांना विचारू लागतात, बडेबाबा हे काय चालू आहे आणि काय झालं हे सर्व? तर बडेबाबा सांगू लागतात, गोरक्षनाथ आता चिडले आहेत आणि हे सात्विक राग त्यांना आलेले आहे आणि आता तो स्वतः राजा महेंद्रवर्मा तिथे येऊन माफी मागत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. आता त्याचं चांगलं जर व्हायचं असेल तर तो स्वतःहून तिथे येऊन माफी मागायला पाहिजे. इकडे आपण पाहतो राजा विचारत असतो, प्रधानजी काय झालं आता, तुम्ही काय पाहून आलात? प्रधानजी राजाला सांगू लागतो, गोरक्षनाथ भोगवती तीरावरती बसलेले आहेत व तिथे नदीतील पाणी खूप जोराने उसळत आहे, आक आकाशामध्ये वीज कडकडत आहे, पूर्ण ब्रह्मांड हललेलं आहे. आता काय करायचं समजना झाले. राजा म्हणतो, एक साधू इतकं करू शकतो, याला काय म्हणायचं आता? पुढे राजा बोलतो, बरं ठीक आहे, एक काम करा, सर्व मंत्र्यांना हे कळवा आणि उद्या सभा बसवा. तसे म्हणताच सभामध्ये राजा विचारू लागतात, काय मत आहे सर्वांचं? तर प्रधानजी सांगू लागतो, महाराज आपण शरण जावं असं सर्वांना वाटतं, कारण ते साधू आणि त्यांचे भक्त इथे खूप जण आहेत, त्यांचं मत हेच आहे की आपण त्यांना शरण जावं. पण राजा महेंद्र वर्मा म्हणतो, मी त्यांना काही शरण जाणार नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.